Samyak News. Samyak News.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Bahujan Aghadi या पक्षाच्या वतीने लोहा कंधार विधानसभेची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. याच अनुषंगाने लोहा कंधार मतदान मतदारसंघातील माझ्यासोबत असणाऱ्या अनेक सहकाऱ्यांचे, मित्रांचे सतत फोन येत असून येणारी विधानसभा निवडणूक ही मी निवडून निवडणूक लढवावी असा सर्वांचा आग्रह होत आहे. त्यांच्या सर्वांच्या आग्रहास्तव व त्यांच्या भावना लक्षात घेता येणारी विधानसभा ही संपूर्ण ताकदीनिशी मी लढवण्याचा निर्णय घेत आहे. मी माझ्यासोबत असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. येणाऱ्या विधानसभेची ही निवडणूक मी लढवणारच आहे असं मी जाहीर करतो आणि येत्या दोन चार दिवसा म्हणजे म्हणजे लवकरात लवकर सहकाऱ्यांची बैठक व कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन विधानसभेसंदर्भामध्ये पुढील दिशा ठरवण्यात येईल. या ठिकाणी मी एवढंच सांगू इच्छितो की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे माझ्यासाठी कायमच श्रद्धेय आहेत. ते कालही श्रद्धेय होते, आजही आहेत आणि आयुष्यभर माझ्यासाठी ते श्रद्धेयच राहणार आहेत. माझी त्यांच्याबद्दल कसलीही नाराजी मनामध्ये नाही, एवढं या प्रसंगी सांगतो.
अ, जेव्हा या ठिकाणी ओबीसीच्या बैठका झाल्या, त्या ओबीसीच्या बैठकीमध्ये ओबीसीनं सगळ्या ओबीसीने निर्णय घेतला की वंचित बहुजन आघाडी ज्या उमेदवाराला उमेदवारी देईल त्या त्या पाठीमागं सर्व ओबीसी समाज बांधवांनी या ठिकाणी उभा टाकायचा आहे. आपण म्हणलेलं खरं आहे. या मतदारसंघामध्ये आदरणीय डॉक्टर संजय पवार सर, आदरणीय चंद्रसेन पाटील, डॉक्टर राम केंद्रे आणि मी, आम्ही चौघांनी या ठिकाणी उमेदवारी मागितली होती. पण आमचा चौघाचाही निर्णय असा झाला होता की बाळासाहेब ज्यांना उमेदवारी देतील त्याच्या पाठीमागं बाकी सगळ्यांनी उभा टाकायचं आहे. निश्चितच मला खात्री आहे की आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना त्यांनी दिलेला शब्द आहे, त्यामुळे सगळेजण हा शब्द पाळतील आणि वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी सगळे मिळून या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचं, वंचित बहुजन आघाडीचं आणि माझं काम करतील अशी मला खात्री आहे.
आता सम्यक न्यूज लाईव्ह बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.